जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेव्हणा येथील तरुणाची हत्या प्रेमप्रकरणातून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न. दोन आरोपींना बदनापूर पोलीस आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ठोकल्या बेड्या. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेव्हणा येथील तरुणाची हत्या प्रेमप्रकरणातून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. बदनापूर जळीत खून प्रकरणातील दोन आरोपींना बदनापूर पोलीस आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या. 9 फेब्रुवारी 2025 रोजी आकाश बबन जाधव हा 22 वर्षीय तरुण रात्री घराबाहेर झोपेत असताना त्याला उचलून घेऊन जाळून मारल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत या घटनेचा तपास करत असताना दोघांना जेरबंद केलंय. गणेश मिसाळ आणि बालाजी मिसाळ अशी ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींची नावं आहेत. सदर दोन आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा अधिकचा तपास पोलीस करत आहेत.
बदनापूर पोलीस स्टेशन येथे एका व्यक्तीचा अर्ध जाळलेला मृतदेह आम्हाला एक शेततळात सापडला होता आणि त्याच्यामध्ये घातपात काहीतरी झाला असेल ते प्रायमा फेसी वाटत होता. तर लगेच त्याच्यामध्ये मर्डरचा केस दाखल करून तपास सुरू करण्यात आली होती. DYSP Kulkarni साहेबाच्या नेतृत्वात त्याच्यामध्ये बदनापूर पोलीस आणि LCBची टीम काम करत होती आणि त्याच्यावर ॲडिशनल SPचा स्वतः लक्ष होता. तर त्याच्यामध्ये हा व्यक्ती बबन जाधव हा मयताचं नाव आहे आणि त्याच्याच शेजारी राहणारे दोन लोकांनी त्याचा मर्डर केला असा निष्पन्न झालेला आहे. दोघे भाऊ आहे, गणेश मिसाल आणि बाळाजी मिसाळ, त्याच गावाचे राहणारे आहे. त्या दोघांनी त्याला अगोदर कपड्यांच्या सहाय्याने त्याचा गळा घोटून म्हणजे स्ट्रँग्युलेशन केला आणि मेल्यानंतर घरी गेले, गाडीमधून मोटरसायकलमधून पेट्रोल काढला, आणून त्याचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला सबूत नष्ट करण्यासाठी, सो that त्याची ओळख पडणार नाही. आणि ते अर्ध जाळलेला नंतर शेततळामध्ये ढकलला. ह्या घटना निष्पन्न झाल्याने दोघे आरोपी ताब्यात घेतलेले आहे. आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस पण केलेला आहे आणि प्रायमा फेसी आतापर्यंत तपासमध्ये इल्लिसिट रिलेशनवरून, अफेअरवरून या आरोपीची बहीणसोबत त्यांना संशय होता की मयताचा अफेअर आहे, त्या संशयावरून ही घटना घडलेली आहे.
PCR वगैरे.